अकोटमध्ये उष्णतेची लाट, कचऱ्यामुळे आगीच्या घटनांत वाढ. अकोट जिल्ह्यात तापमानाचा पारा सतत वाढत असून उष्णतेची दुसरी लाट आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच अकोट नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचल्याने आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गजानन नगरमध्ये ट्रॅक्टरला आग. शहरातील गजानन नगर भागात एका ट्रॅक्टरला अचानक आग लागून मोठे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे आणि अव्यवस्थित कचऱ्यामुळे आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. हिवरखेड रोडवरील नाल्यात लागली आग. शुक्रवार 14 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास हिवरखेड रोडवरील नाल्यातील कचऱ्याला अचानक आग लागली. या आगीमुळे नाल्याच्या पुलावर असलेल्या सद्गुरू कुशन या दुकानातील कुशनच्या साहित्याला मोठा फटका बसला. कुशनचे साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले, त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले. अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग एवढी भयंकर होती की आसपासच्या दुकानांनाही धोका निर्माण झाला होता. मात्र घटनेची माहिती मिळताच अकोट अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून अथक परिश्रमाने आग आटोक्यात आणली. वेळीच हस्तक्षेप झाल्याने इतर दुकानांचे नुकसान टळले. नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे नागरिक त्रस्त. शहरात वाढत्या तापमानामुळे आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असून नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे कचऱ्याचे ढीग ठिकठिकाणी साचले आहेत. नागरिकांनी वेळोवेळी स्वच्छतेची मागणी केली असली तरी उपाययोजना होत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या समस्येकडे लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा अशा आणखी दुर्घटना घडू शकतात. IndianewsR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.